लक्ष्मण पवार यांचे बारा दिवसापासून आमरण उपोषण चालू आहे. प्रशासनाने कोणतीही दखल घेतलेली नाही. दखल घेण्याचं कारण असं आहे की आमदार अभिमन्यू पवार प्रशासनावर दबाव दिलेला आहे, दबाव टाकलेला आहे, म्हणून प्रशासन आज झोपलेलं आहे. केवळ फक्त अभिमन्यू पवारच्या दबावामुळे काम करत आहे काय प्रशासन? यामध्ये गुन्हेगार लोक आहेत. राजेश मनोहर मोहिते, सतीश पाटील कव्हेकर, सुरेश राठोड यांच्यावर कारवाई होऊ नये म्हणून अभिमन्यू पवारचा खूप जोर आहे, खूप ताकद लावलेली आहे अभिमन्यू पवारनी. कारण यामध्ये सतीश पाटील कव्हेकर हा आमदार अभिमन्यू पवारचा मेहुणा आहे, राजेश मनोहर मोहिते अभिमन्यू पवारचा मित्र आहे, सुरेश राठोड हा अभिमन्यू पवारचा कार्यकर्ता आहे. म्हणून अभिमन्यू पवारनी अशा प्रशासनाला सूचना दिलेली आहेत की खबरदारी या लोकांवर गुन्हा दाखल केला तर. मुख्यमंत्र्याचा माणूस आहे, विश्वासू आहे, जिल्ह्यात हुकुमशाही याची आहे. पवार कुटुंब न्याय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मागत असताना जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकाचं कर्तव्य आहे उपोषणस्थळी येऊन कमीत कमी त्यांचं म्हणणं ऐकून घ्यावे आणि त्यांची व्या काय अडचणीत आहेत, काय प्रश्न आहेत हे सुद्धा जाणून घ्यायला तयार नाहीत. एवढी हुकुमशाही आहे आमदार अभिमन्यू पवारची लातूर जिल्ह्यात झालेली आहे. या लोकांना पाठीशी घालण्याचं काम आणि माझ्या तेरा वर्षाच्या मुलाला आणि सहा वर्षाच्या मुलाला बोलता येत नाही अशा मुलांना जेलमध्ये टाकण्याचं काम हे आमदार अभिमन्यू पवारने केलेलं आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण प्रसारक मंडळ, कैलासवासी वसंतराव नाईक आश्रमशाळा या शाळेची लाखो रुपयाची फसवणूक केलेली आहे. यामध्ये भ्रष्ट अधिकारी आहेत राजेश मनोहर मोहिते, सामाजिक न्यायमंत्र्याचा पी ए असताना पैशाची मागणी करून पैसे घेऊन लाच घेऊन या शाळेला दोन दिवसात ऑर्डर देतो म्हणणारा राजेश मनोहर मोहिते आजपर्यंत शाळेला ऑर्डर दिलेली नाही. सतीश पाटील कव्हेकर आमदार अभिमन्यू पवार माझे मेवणे आहेत, मुख्यमंत्र्याचा विश्वासू पी ए आहे, म्हणून दहा अकरा लाख रुपये याच्या घरी देण्यात आलेले आहेत. हा सतीश पाटील कव्हेकर एक नंबरचा बंड आणि गुंड आहे. याच्यावर बरेच गुन्हे दाखल आहेत, तरी ह्याची जनतेला लुटण्याची आणि जनतेला भुलताप करण्याची अजून याची आदत गेलेली नाही. आणि अभिमन्यू पवार आमदारचा सहारा घेऊन खूप लोकांना यानं छडा लावलेला आहे आणि आमदार अभिमन्यू पवार याला पाठीशी घालत आहे. आमदार अभिमन्यू पवारच्या दबावाखाली लोक मला पिस्तूल लावले आणि पोलीस निरीक्षकाला आम्ही पोलीस स्टेशनमध्ये आणलो म्हणून पोलीस प्रशासनावर दबाव टाकून त्यांच्या दालनात माझ्याकडून कित्येक वेळेस लिहून घेण्याचा प्रयत्न केला, दबाव टाकले. कुटुंबावर किती अन्याय करता. अरे पैशाची एवढी लालूच असेल, एवढी तुम्हाला सरकारमध्ये जायचं असेल तर गोरगरिबाच्या किडण्या ऐकून पैसे कमवा. हा आज माझ्या मुलाबाळाच्या आणि माझ्या किडण्या द्यायला तयार आहे अभिमन्यू पवारला. जर पैशाचे तुला येणाऱ्या इलेक्शनमध्ये जर लढायचं असेल तर कुटुंबाला वीक, हे कुटुंब जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा एक ऑक्टोबर रोजी दिलेला आहे. मरण्याच्या अगोदर या कुटुंबाच्या किडण्या ऐकायचं असेल तर एक खुशाली, कारण तू त्याच लायकीचा आहेस. आजपर्यंत समाजाने तुला खूप वेळेस या कुटुंबाने इशारा आत्मदहनाचा दिला, खूप वेळेस आंदोलने केले, तरीही तुझ्यावर कुठलाही गांभीर्य परिणाम होत नाही आणि तू प्रशासनावर दबाव टाकत आहेस. म्हणून माझं तुला जाहीर आव्हान आहे, येत्या ऑक्टोबर रोजी संपूर्ण कुटुंब नष्ट होणार आहे आणि याचा जिम्मेदार आमदार अभिमन्यू पवार आहे आणि त्याच्यासोबत जेही काही लोक असतील याला सहकार्य करणारे, संगमत करून आमची लूट करणाऱ्या लोकांवर तत्काळ गुन्हा दाखल करावा. माझी बंजारा भावांना व संघटनेंना व पत्रकार मीडियांना माझी विनंती आहे, तेरा वर्षाच्या सहा वर्षाच्या मुलांना जेलमध्ये टाकणारा अभिमन्यू पवार आज या कुटुंब बारा दिवसापासून आमरण उपोषण करत आहे, याची दखल प्रशासन घेत नाही. म्हणून माझ्या मृत्यूनंतर संपूर्ण संघटना, पत्रकार, मीडिया आणि माझे बंजारा समाज आवाज उठवला पाहिजे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. माझ्या कुटुंबाचा तर मृत्यू माझा शंभर टक्के आहे, याला कोणीही रोखू शकणार नाही. आजपर्यंत प्रशासन असं म्हणत आहे की हे पोकळ धमकी आहे, पोकळ वागणं आहे. आज माझा बारा वर्षाचा उपोषणाचा तीव्र आंदोलन करत असताना प्रशासन दखल घेतलेली नाही. माझ्या मनामध्ये आजही संपण्याची खंत आहे, पण दिलेली तारीख चुकणार नाही. म्हणून प्रशासनाला जाहीर आव्हान करून सांगतो की या कुटुंबाची दखल घ्या, तात्काळ या लोकांवर कारवाई करून या कुटुंबाला न्याय द्या, कारवाई करून या लोकांना अटक करा. भावनिक दृष्टिकोनातून सांगत आहे. पोलीस प्रशासनाने असं सांगितले, तुम्ही साक्षीदार द्या, साक्षीदार दिले, रेकॉर्डिंग द्या, रेकॉर्डिंग दिले, एस एम एस द्या, एस एम एस दिले. सर्व पोलीस प्रशासनाला संपूर्ण पूर्तता केलेली आहे, तरी प्रशासन आणखीही दखल घ्यायला तयार नाही. म्हणून येत्या एक ऑक्टोबर रोजी दसऱ्याच्या मुहूर्तावर संपूर्ण कुटुंब जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रक्तबंबाळ आंदोलन व आत्मदहन करणार आहे. माझे आत्मदहन झाल्यास प्रशासनावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, संपूर्ण संघटनेने आवाज उठवावा, पत्रकार मीडियाने आवाज उठवावा आणि माझ्या समाज बांधवांनी माझा बंजारा समाज आंदोलन करून या कुटुंबाला न्याय देण्याची भूमिका घ्यावी. जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत मला न्याय मिळणारच नाही, कारण पाकिस्तानसारखी हुकूमत या लातूर जिल्ह्यामध्ये अभिमन्यू पवारची दहशत निर्माण आहे. एकेकाळाला पाकिस्तान बरा होता की काय, इंग्रज बरा होता की काय, अशी म्हणण्याची वेळ या कुटुंबावर आलेली आहे.
कारण या कुटुंबाला प्रशासन विचारायलाच तयार नाही. एवढी हुकूमत, एवढी हुकुमशाही कुठून?
गोडकी पडली आजारी
माझ्या बरोबरीचे आठ दहा उपोषण उठून गेले, प्रशासन फिरून बघायला तयार नाही.
चालून ते कधी
काय मी जुलूम केले का? पाकिस्तानी आहे, आतंकवादी आहे? आणि इंग्रजापेक्षाही मोठा अत्याचार करू नका. भारताला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाले, तरीही तुम्ही कुणाच्या तरी राजकीय पुढाऱ्यांच्या दबावाखाली प्रशासन काम का करत आहे? अभिमन्यू पवार इथला काय बॉस आहे का?
काय
अधिकारी आहे का? तो एक सामान्य जनतेतून आलेला एक नागरिक आहे आणि तो लोकप्रतिनिधीमधून मुख्यमंत्र्याचा विश्वासू माणूस असल्यामुळे प्रशासनावर धाक आहे.
तू इथं कुठे गेली रात्री? झोपलो होतो इथं.
म्हणून प्रशासनाला विनंती आहे, आपण आपल्या कार्यातून या कुटुंबाला न्याय द्यायचा प्रयत्न करावा.
हातरून लावून सकाळी मग काय पाऊस लागत नाही काय?
या कुटुंबाला सणासुदीच्या दिवसात, अतिवृष्टीचे दिवस आहेत, पावसाचे दिवस आहेत, तरी हे कुटुंब आज
सकाळी गेलो सकाळी.
चिरटामध्ये, मच्छरामध्ये, आज पावसात, अतिवृष्टीत, इचुकाड्यात आज जीव कुटुंब धोक्यात घेऊन आमरण उपोषण चालू आहे, तरी प्रशासन या कुटुंबाची दखल घेत नाही. याचे कारण प्रशासनाला माझ्या मृत्यूनंतर संघटना, बंजारा समाज, पत्रकार, मीडिया शंभर टक्के विचारावी आणि अशी भावना येणाऱ्या कुटुंबासोबत कुणासोबत होऊ नये म्हणून माझा जा जाता जाता संदेश राहणार आहे. आजही मला माझं जीवन संपावं असे वाटतंय. या लोकांच्या अन्यायाला बघून आजही आत्ताही संपण्याची इच्छा मनामध्ये आहे, पण प्रशासनाला तारीख दिलेली आहे, त्या तारखेनुसार जीवन संपण्याचा संकल्प या कुटुंबाने घेतलेला आहे. विनंती आहे, प्रशासन जागा होऊन कुटुंबाला न्याय द्यावी ही कुटुंबाच्या वतीने
जुनं आहे ती दोन तीन वर्षाखाली जुनं आहे.
प्रशासनाने तत्काळ कारवाई करून या कुटुंबाला न्याय द्यावी ही विनंती.
हा, कोणतं पण.